हाय, हॅलो, नमस्कार. आपला चॅनल स्वाद जेवण आणि जीवनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मक्याचे भजी बनवणार आहोत. त्यासाठी एक मका घेतला आहे, एक वाटी चणा डाळ चणा डाळ आहे त्याचं पीठ घेतलं आहे, बेसन पीठ, चवीनुसार मीठ, पिठी तांदळाची पिठी एक चमचा, खायचं सोडा थोडंसं टाकायचं, कोथिंबीर, कांदा, मिरची, मसाले, धना पावडर, जिरा पावडर, मसा लाल तिखट आणि हळद. हे सगळं अर्धा अर्धा चमचा घेतला आहे आणि त्यासाठी लागणारं पाणी. आता हे सगळं एकजीव करून घेऊया आपण एक एक टाकून. सर्वात आधी कांदा, मिरची, कोथिंबीर, त्यानंतर मसाले आपले, तांदळाची पिठी, त्यानंतर हे मसाले आपले, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि बेसन. थोडं थोडं करून टाकायचं बेसन. हे असं आधी मिक्स करून घ्यायचं एकजीव. पूर्ण मक्याच्या दाण्यांना पूर्ण एकत्र लागलं पाहिजे, सगळं एकत्र मिक्स झालं पाहिजे ते. हे पहा, खूप छान आणि कुरकुरीत होतात. त्यामध्ये तांदळाची पिठी एक चमचा टाकला आहे ना, त्या ते त्याने पण होतात कुरकुरीत. आणि आपण सोडाही टाकणार आहोत, खाण्याचा सोडा. हे बघा, सगळं वापरलं आहे मी बेसन. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करूया. एकत्र टाकू नका, थोडं थोडं टाकून मिक्स करा. हे पहा, दोन ते तीन मिनिट चांगलं मिक्स करून घ्या, म्हणजे हे सगळं एकत्र मिक्स होणार चांगलं. तुम्हाला जर अजून त्याच्यामध्ये बेसन हवं असेल, मला तर असंच हवं आहे त्यामुळे मी असंच केलं आहे. तुम्हाला आणखीन बेसन यामध्ये हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये आपण आता खाण्याचा सोडा टाकूया. थोडंच टाकले चिमूटभर, तेही एकत्र करून घेऊया.
हातानेच करा, सगळीकडं मग दाण्या दाण्यांना लागतं ते. हे पहा, छान असं याला भिजू दे आता पाच मिनटं. हे पहा, आपण कढई गरम करायला ठेवले इथे. आपले पाच मिनटं झाले ते भिजून. आता यामध्ये आपण तेल टाकूया. तेलही चांगले गरम होऊ द्या. तेलही चांगलं आपलं गरम झालंय आता. हे पहा, बेसन आपलं असं छान असं मक्याचं हे झालंय, मिक्स झालंय पूर्ण. हे बघा, टाकण्यासाठी तयार आहे ते. टाकूया आता आपण एक एक करून. टाकताना हे बघा असं टाकूया, म्हणजे ते पसरणार नाही, एकत्रच राहील. आणि थोडं थोडं करून टाका म्हणजे सगळं शिजून निघेल. हे पहा, छान असं शिजून घ्यायचं याला. हे पहा मक्याचे भजी खायला खूपच छान लागतात हे. हे पहा, आता ते बघा पिंक कलरचे होत चाललेत, लालसर असा कलर त्यांना येत चाललाय. ते असे लालसर झाल्यावर छान शिजून निघतात आतमध्ये आणि कुरकुरीत भाजून निघतात ते, कारण त्यामध्ये आपण तांदळाची पिठी आणि सोडाही थोडा चिमूटभर टाकले, त्यामुळे खूपच कुरकुरीत होणार ते.
आणि पाऊस चालू असताना आपण कांदा भजी, बटाटा भजी खूप खाल्लेले असतात. हे असं वेगळं काहीतरी करून दाखवायचं असतं. हे असं वेगळं करून काही खाल्लं पाऊस चालू असताना चहाच्या जोडीला कॉर्न भजी, मका भजी खूपच छान लागतात. आणि पावसामध्ये भजी ही असतेच, कांदा असो बटाटा असो, हे काहीतरी वेगळं मक्याचे भजी. हे पहा, छान आपले भजी झालेत करून. भजीचा जर टेक्स्चर बघायचं झालं तर खूपच, हे बघा, येते का आवाज तुम्हाला, कुरकुरीत किती झालेत ते. आता याचप्रमाणे आपण दुसरेही टाकून घेऊया त्यामध्ये. हे पहा, हे पहा, असे सगळे भजी आपण तळून घेऊया, बाकीचे उरलेले ते.
ही पहा, तयार झाली आपली कुरकुरीत मका भजी. बाहेर मस्त पाऊस सुरू आहे. या पावसाच्या गारव्यात खाऊया मका भजी, चहा, गरमागरम चहा आणि जीवनाचा आनंद लुटूया. मस्त लज्जतदार खात रहा व मस्त रहा. मात्र आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.